Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. चालू वर्षातील जुलै महिन्यात पिंपरी चिंचवड पोलिसांनी देहू रोड भागात राहणारे म्यानमारच्या दोन पुरुष आणि त्यांच्या पत्नी अशा चार रोहिंग्यांवर भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कारवाई केली होती. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार मुजम्मिल मोहम्मद अमीन खान या रोहिंग्या आरोपीने पुण्यात देहू रोड येथे त्याचे घर बांधले असल्याचे पोलीस तपासात उघड झाले. तसेच त्याने कोणतेही कागदपत्र स्वतः सादर न करता केवळ पाचशे रुपयात आधार कार्ड मिळवून पुढे भारतीय नागरिक म्हणून वावरताना स्वतःसाठी आणि पत्नीसाठी भारतीय पासपोर्टही मिळवले. पोलिसांच्या माहितीनुसार खान याने म्यानमार येथील इस्लामिक संस्थेत मौलाना कोर्स पूर्ण केलाय. तो त्याची पत्नी आणि दोन मुलींसह म्यानमार येथे राहत होता. मात्र त्याने डिसेंबर दोन हजार बाराच्या सुमारास कुटुंबासह बांगलादेशात स्थलांतर केलं. बांगलादेशातील रेफ्युजी कॅम्पमध्ये राहणारा त्याने काही काम मिळावे म्हणून प्रयत्न केला, पण काही हाती लागलं नाही. भारतात पश्चिम बंगालमध्ये काम मिळू शकेल असे त्याला समजले. दरम्यान पोलिसांनी सांगितलं की भांडणांमुळे खानने पत्नीला सोडून शफिका या रोहिंग्या महिलेशी दुसरे लग्न केले, जी तेव्हा आधीच एका मुलीची आई होती. खानने दोन हजार तेराच्या मध्यात बेकायदेशीर मार्गाने पश्चिम बंगालमधील आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून आपली दुसरी पत्नी आणि मुलासह भारतात घुसखोरी केल्याचा आरोप आहे. तो कोलकात्याला गेला, पण तिथेही मनासारखे काम मिळू शकले नाही. त्यानंतर तो रेल्वेने पुण्यात आला आणि तळेगाव एम I D सीतील एका खासगी कंपनीत नोकरीला लागला. कंपनीने दिलेल्या खोलीत कुटुंबांसह राहू लागला. या कंपनीतील एका कर्मचाऱ्याचा अद्याप शोध लागलेला नसून म्यानमार आणि बांगलादेशामधून लोकांना पुण्यात आणण्यात त्याचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय. दरम्यान अधिक पैसे कमवण्यासाठी त्याने देहू रोड येथे लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली. तो ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथून कपडे आणून विकत असे. त्याने भिवंडीतील एका दुकानातून कोणतेही कागदपत्र न देता केवळ पाचशे रुपये देऊन आधार कार्ड घेतल्याचे तपासात समोर आले. भिवंडीतील एजंटांनी आधार केंद्रात खानच्या नावाने बनावट कागदपत्रे सादर केल्याचा पोलिसांना संशय. त्यामुळे त्याला आधार कार्ड मिळालेले जे त्यांची भारतीय ओळख बनले. त्यानंतर त्याने पत्नीचेही आधार कार्ड घेतले असे पोलिसांनी सांगितलंय. पुण्यातील एका मशिदीत भेटलेल्या एका कमाल भाईने खानला सुपारी व्यवसायाबद्दल सांगितलं. त्यानुसार खानने स्थानिक बाजारात सुपारी विकायला सुरुवात केली. याच काळात तो देहू रोड येथील गांधीनगरमधील रहिवाशी चंद्रभागा कांबळे यांच्या संपर्कात आला. कांबळेच्या घराला लागून त्याची मोकळी जागा होती. पोलिसांनी सांगितलं की खानने कांबळे यांची अंदाजे सहाशे चौरस फूट जागा ऐंशी हजार रुपये देऊन रोख घेतली. त्यांनी सदर व्यवहाराचे कोणतेही कागदपत्रे तयार केली नाहीयेत. खानने जमीन ताब्यात घेऊन त्यावर घर बांधले. कोणत्याही पोलीस यंत्रणेच्या निदर्शनास न येता खान भारतीय नागरिक असल्याचे भासवत सुमारे एक दशक आपल्या कुटुंबांसह येथे राहत होता. त्याने मुलीला जन्म दिला. सुपारी विक्रीचे काम करताना भारतीय पासपोर्ट मिळवले.
परंतु जुलैमध्ये महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस शाहिद उर्फ सोहिदुल शेख या संशयितासह खानच्या घरी धडकले. शेख रोहिंग्या असून पोलिसांनी त्याला देहू रोड भागातच पकडलं होतं. दोन हजार पंधरा पासून तो आपल्या पत्नीसह भारतात बेकायदेशीरपणे राहत असल्याचा आरोप आहे. चौकशी दरम्यान खानचे पोलिसांना सांगितले की देहू रोडचा मुजम्मिल मामू हा देखील म्यानमारचा नागरिक आहे. त्यानंतर पोलिसांनी मुजम्मिल खानला ताब्यात घेतलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या देहू रोड पोलीस ठाण्यात सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शेख, खान आणि त्यांच्या पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी संशयितांकडून cellphone, SIM card, Aadhaar card, PAN card, Bangladeshi चलन, शेख, खान आणि शफिका यांना जारी केलेले भारतीय पासपोर्ट जप्त केले. खानचे मौलाना कोर्स प्रमाणपत्र, त्याचे नाव आणि छायाचित्र असलेले म्यानमारचे ओळखपत्रही जप्त करण्यात आले, असं एफ I R मध्ये म्हटलंय. पोलिसांनी सांगितलं की संशयितांची नंतर जामिनीवर सुटका करण्यात आली. त्याचे नाव आणि छायाचित्र असलेले म्यानमारचे ओळखपत्रही जप्त करण्यात आले, असे एफ I R मध्ये म्हटलंय. पोलिसांनी सांगितलं की संशयितांची नंतर जामिनावर सुटका करण्यात आली असून प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. इंडियन एक्सप्रेस प्रतिनिधीचे दोन वेळा देहू रोड येथील खानच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र घराला कुलूप होते. तो आणि त्याचे कुटुंबीय उपलब्ध नव्हते. खानला तिची जमीन विकणाऱ्या चंद्रभागा कांबळेंच्या कुटुंबियांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या परदेशी नागरिकत्वाची माहिती नव्हती. कांबळे यांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले आणि ती जमीन अजूनही सरकारी रेकॉर्डवर तिच्या मालकीची आहे. तर खान यांच्या नावावर बिल वीज असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी म्यानमारमधील मुजम्मिल खान आणि इतर संशयितांचे पासपोर्ट रद्द करण्यासाठी पासपोर्ट अधिकाऱ्यांना पत्र दिले. पिंपरी चिंचवड हद्दीतून या वर्षी अटक करण्यात आलेल्या बांगलादेशातील अनेक घुसखोरांकडून भारतीय पासपोर्ट जप्त करण्यात आले. तपासाअंती पोलिसांनी पुणे आणि गोव्यातील पासपोर्ट कार्यालयांना बांगलादेशी आणि म्यानमारच्या नागरिकांनी बेकायदेशीररित्या मिळवलेले जवळपास पासष्ट भारतीय पासपोर्टची माहिती दिली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अँटी टेररिस्ट ब्युरोचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही डी राऊत यांनी सांगितलं की काही बांगलादेशी भारतीय पासपोर्ट वापरून परदेशातही गेल्याचे तपासात उघड झालंय. एटीबीचे प्रमुख पोलीस उपायुक्त शिवाजी पवार म्हणाले की संशयास्पद परदेशी नागरिकांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनल संध्या लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.